रुद्र, रुद्र, आपल्या गायला पिल्लू झालेलं कुठं आहे?
आता काय?
चल बरं दाखव, चल पुढं पुढं.
काय बघितलं का?
हो, चल ना, हात लाव जरा, चल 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 माझ्यासोबत. हं.
बघ बघ कसं आहे, कसं आहे?
हं. हात लाव ना त्याला.
बघ कसं बघ.
त्याचं नाव काय ठेवायचं आपल्याला? त्याचं नाव हा?
पिल्ला. पिल्ला पिल्ला. आमच्याकडे एवढं मोठं बैल.
चल बरं दाखव, चल तिकडं. दमाने दमाने. चल बरं दाखव पुढं. सगळ्यात अजून अजून पिल्ले दाखव, चल बरं आपल्याला. ते त्या पिल्ल्याचं नाव काय आहे? ह्या ह्या पिल्ल्याचं नाव काय आहे? ह्या इकडे पुढं. ह्या ह्या पिल्ल्याचं नाव काय आहे? ह्या ह्या पिल्ल्याचं नाव काय आहे?
कोणत्या?
हा, ह्या पिल्ल्याचं नाव काय आहे? हा, बाळाला हाक मार. रुद्र, इथलं खायला घेईन, त्याला खाऊ घाल बरं. बाळाला खाऊ घाल, बाळा खा म्हणा.
काय झालं सर? सांग.
रुद्र, हे आपल्या बारक्या गायला काय झालंय? ह्या गायला काय झालंय? हिला काय झालंय? काय काय रुद्र, ह्या गायला काय झालंय आपल्या? हिला हिला काय झालंय? डॉक्टर आलता का? काय केलं डॉक्टरने? नीट होईन म्हणलाय का? कधी? काय नाव आहे रुद्र? या गायचं नाव काय आहे? हा, रुद्र, आपल्या गाया पाणी कुठं पितात दाखव बरं आम्हाला. चल चल तिकडे तिकडे चला. हम्म. सगळ्याला हौद दाखव बरं. हा दाखव, चल. हम्म. कशासाठी पाणी हे?
चालतंय.
हे पाणी कायसाठी रुद्र?
नाही पाणी.
अं, गाया दाखव बरं एकदा सगळ्या. किती गाय आहेत आपल्या?
लय मोठ्या.
रुद्र, तू कुठल्या गायचं दूध पितोस?
हं?
दाखव बरं आम्हाला गाय. चल.
बघ, तिकडे चाललाय.
चल ना, चल ना, दाखव ना आम्हाला गाय.
कोणती?
न, दूध कोणत्या गायचं पितोस ती गाय?
त्या.
चल तिकडे, तिकडे चल.
त्या.
हा चल.
त्या.
रुद्र, तू कुठल्या गायचं दूध पितोस? दाखव बरं आम्हाला. कुठे दाखव. हम्म. अं, आता अजून एका कुठल्या गायला बाळ होणार आहे?
त्या.
हम्म.
पाय.
तुमच्या गोशाळेतले सगळे बाळ कुठे आहेत?
तिकडं.
दाखव ना सगळ्याला. चल बरं, दाखव ना, हात करून दाखव कुठे आहेत ती. रुद्र, हे इकडे चिकुल कस काय झालाय?
पावसाने, पावसाने ते ते पावसाने येतोय पाऊस.
म्हण.
टाकलेला.
असं म्हणायचं, जय श्रीराम.
म्हण.